नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि हा लेसन नंबर 2 आहे, डेफिनाइट आर्टिकल. म्हणजे स्पेसिफिक गोष्ट जेव्हा मेन्शन केली जाते तिथे आपण the article use करतो, डेफिनाइट आर्टिकल असं म्हणतो. तर इंट्रोडक्शन बघूया आर्टिकल्सचं. Articles is one of the topics in English grammar. English grammar मधला एक अतिशय महत्वाचा टॉपिक आहे, एक टॉपिक आहे. बघा, आर्टिकल्स काय आहेत तर they are special determiners placed before nouns to define them as specific म्हणजे डेफिनाइट और नॉन स्पेसिफिक म्हणजे इनडेफिनाइट. म्हणजे आपल्याला डेफिनाइट म्हणजे काय? फिक्स, पर्टिक्युलर, विशिष्ट. नॉन स्पेसिफिक म्हणजे काय? इनडेफिनाइट, इन जनरल असे होतं. त्यानंतर बघा, they provide clarity and help avoid ambiguity in communication. Communication मध्ये स्पष्टता आणण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारची संदिग्धता नसावी यासाठी याचा उपयोग होतो. विदाउट आर्टिकल्स हे सेंटेन्स यूज बघा, रीड करून काय होतंय. I saw dog in park, incomplete असं, अनक्लिअर असं सेन्स निघतोय. आणि विथ आर्टिकल बघा, I saw a dog in the park, म्हणजे क्लिअरली लक्ष देतं, a dog, the park, complete, clear and grammatically correct असं सेंटेन्स आहे. आता आर्टिकल्स कुठले आहे? टाइप्स ऑफ आर्टिकल्स इंग्लिश ग्रामरमध्ये दोन प्रकार आहेत, इनडेफिनेट आर्टिकल्स अ आणि अन, यावर लेसन नंबर 1 आहे. त्यानंतर डेफिनेट आर्टिकल the. आता याचे युसेस आपल्याला या पर्टिक्युलर सेशनमध्ये बघायचे आहेत. व्हिडिओ सेशनमध्ये अतिशय महत्वाचं असं डेफिनेट आर्टिकल आहे. आता detailed uses of definite article the काय आहे बघा. The article the is the most widely used in English. Here are all major uses, including some often missed. म्हणजेच काय, जेवढे काय युसेस आहेत द चे आणि सगळ्यात जास्त यूज केलं जातं इंग्लिशमध्ये, तर ते आपण इथे आता डिस्कस करणार आहोत वन बाय वन. आता सगळ्यात अगोदर जे दिलंय, पहिलं काय आहे? Specific reference. Specific म्हणजे काय? पर्टिक्युलर. स्पेसिफिक म्हणजे काय तर पर्टिक्युलर, विशिष्ट रेफरन्स देण्यासाठी आपण द चा उपयोग करतो. When both speaker and listener know the noun, दोघांनाही ते माहिती आहे कुठलंय, बरोबर. Please shut the window म्हणजे कुठली खिडकी हे दोघांनाही माहिती आहे, स्पीकरलाही माहिती आहे, लिस्नरलाही माहिती आहे, जो बोलतोय त्याला माहिती आहे, जो ऐकतोय त्यालाही माहिती आहे. म्हणून इथे यूज काय केलंय? विंडोच्या अगोदर the particular. Did you enjoy the dinner? Specific type of dinner.
स्पेसिफिक म्हणजे काय? जेवणामध्ये काय, मग कुठल्या स्टाईलचं, महाराष्ट्रीयन स्टाईलचं असेल फॉर एक्झाम्पल, तर पर्टिक्युलर काइंड ऑफ डिनर झालंय, म्हणजे दोघांनाही माहिती आहे, जो बोलतोय आणि जो खातोय, समजा जो ऐकतोय त्यालाही माहिती आहे. म्हणजे did you enjoy the dinner, म्हणून इथं म्हटलंय, काय दिलंय, when both speaker and listener know the noun. Next बघा, युनिक थिंग्स ज्या आहेत, एक आणि एकच आहे त्यांचे प्रकार, दुसरं नाही. जसं की use with things that are one of a kind, दुसरं नाही. द सन, बघा काय दिलंय, सन सूर्याच्या अगोदर the sun, the moon चंद्राच्या अगोदर, the sky आकाशाच्या अगोदर, the earth पृथ्वीच्या अगोदर, the universe विश्व, याच्या अगोदर आपल्याला the use करायचंय. वन ऑफ अ काइंड, एक आणि एकच आहे त्या प्रकारचे. The sun, the moon, the sky, the earth, the universe, हे पक्क लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण बघूया नेक्स्ट काय आहे. तर नेक्स्ट बघा, विथ सुपरलेटिव्ह अँड ऑर्डिनल्स, म्हणजे सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये, डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन मध्ये पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह डिग्री असते. सुपरलेटिव्ह म्हणजे काय? हायेस्ट, त्याच्यावरती काहीच नाही. ऑर्डिनल्स म्हणजे काय? First, second, third, last, fourth, sixth, 23rd, त्याच्या अगोदर आपण द वापरतो. आता सुपरलेटिव्ह मध्ये the best, he is the best friend of mine. The best म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त कोणीच नाही, सगळ्यात वरते सुपरलेटिव्ह ज्याला म्हणता येईल आपल्याला एक प्रकारचं superlative, highest degree. The most beautiful lady, बरोबर, the most beautiful lady म्हणजे त्याच्यापेक्षा कोणीच नाही, त्याच्या अगोदर आपण द चा यूज करतो. The best, the most beautiful, the easiest topic, सगळ्यांच्या लक्ष देणं गरजेचं आहे, फार महत्वाचं आहे. The strongest person, the strongest, EST बघा, the strongest person म्हणजे सुपरलेटिव्हच्या अगोदर. ऑर्डिनल्स काय? The first, the last, the second, the third, the fourth, the ninth, त्याच्या अगोदर देखील आपण द वापरतो. नेक्स्ट बघा, विथ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स, म्हणजेच म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सच्या अगोदर आपण द वापरतो. संगीताशी रिलेटेड वाद्य. She can play the violin, she can play the violin. He is learning the flute, the flute, the flute. Number next बघा काय आहे तर विथ इन्व्हेन्शन्स अँड डिस्कवरीज, काही इन्व्हेन्शन्स असतील आणि डिस्कवरीज. इन्व्हेन्शन म्हणजे काय, ज्याचा नवीन शोध लावलाय, आणि डिस्कवरीज म्हणजे जे अस्तित्वात आहे आणि त्याचा शोध लावलाय. हा फरक आहे इन्व्हेन्शन आणि डिस्कवरीज मधला. आता बघा, James Watt invented the steam engine, आला इथे इन्व्हेन्शन.
Who discovered the X-ray? परत इन्व्हेन्शन. तर या दोन्ही ठिकाणी आपल्याला काय यूज करायचंय? Article the. Next बघा, विथ प्रॉपर नाउन्स, स्पेशल केसेसमध्ये प्रॉपर नाउनच्या अगोदर आपण याचा यूज करतो. आता कुठले कुठले त्यामध्ये, तर हायलाइट करतो बघा. पहिलं दिलं इथे जिओग्राफिकल नेम्स आहेत, the reverse. कुठल्याही रिव्हरच्या अगोदर आर्टिकल दच वापरायचं, कुठलीही रिव्हर येऊ द्या. The Ganga, the Amazon किंवा सीज आणि ओशियन्स असतील, the Arabian Sea, the Pacific Sea, rivers, seas and oceans. Mountain ranges असतील, the Himalayas, the Alps, किंवा वाळवंट असतील, the Sahara. Group of island असेल, the Maldives. Some countries किंवा प्लुरल त्याच्या समोर दिसतं, the United States of America, the Netherland, the United Kingdom. हे बघा सगळ्यांनी, फार महत्वाचं आहे, इथे दिलेलं अतिशय महत्वाचं आहे. रिव्हरच्या नावाच्या अगोदर द आलं पाहिजे. सीज असतील, ओशियन्स असतील, त्याच्या अगोदर द आलं पाहिजे. माउंटेन रेंजेस असतील, त्याच्या अगोदर द आलं पाहिजे. वाळवंट असतील आणि ते एक आणि एक आणि सगळ्यात मोठे दिलेले the Sahara. Group of island असेल, वेगवेगळ्या बेटांचा समूह असेल, त्याच्या अगोदर द वापरायचे, the Maldives, the West Indies, बेटांचा समूह आहे सगळा तो. सम कंट्रीज आहेत, प्लुरल नेम्स आहेत with states and kingdoms, the United States of America, the Netherlands, the United Kingdom. Famous buildings and monuments असतील, the Eiffel Tower, the Great Wall of China famous आहेत, त्याच्या अगोदर द वापरायचे. Newspapers and holy or sacred books, न्यूजपेपरच्या अगोदर द वापरायचं इंग्लिशमध्ये. The Times of India, the Indian Express, the Hindu, हे न्यूजपेपरचे नाव आहे, त्याच्या अगोदर द वापरायचं आहे. किंवा सेक्रेड बुक्स म्हणजे कुठले पवित्र, होली असे बुक्स असतील, क्लासिकल बुक्स म्हटलं तरी चालेल, त्याच्या अगोदर द वापरायचे. The Quran, the Bible, the Bhagavad Gita, the Bhagavad Gita याच्या अगोदर देखील द वापरायचं आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या कुठल्या पद्धतीनं आपण इथे यूज करतो आहोत. कुठलंही सेक्रेड बुक असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला द वापरायचं आहे. नेक्स्ट बघा, with adjectives to denote a class of people. म्हणजे नाऊनच्या अगोदर आपण वापरतो असं म्हणतो, पण काही ऍडजेक्टिव्हच्या अगोदर आपण वापरू शकतो जेव्हा आपण क्लास ऑफ पीपल सांगतो. The poor, आता the poor म्हटल्यावर कोण? Poor people as a group म्हणजे the poor. The rich, the blind, the elderly. The rich म्हणजे काय? Rich people, the blind people, the elderly you can say people. अशा पद्धतीने आपण त्याच्या अगोदर ऍडजेक्टिव्हच्या अगोदर देखील आपण द चा वापर करू शकतो जेव्हा आपल्याला एखादा ग्रुप ऑफ पीपल सांगायचं असेल. With directions and parts of the world.
आता बघा, the East, the West, the South, the North, the Middle East, the North Pole, the equator. याच्या अगोदर आपल्याला द वापरायचं आहे. आता याची प्रॅक्टिस केल्याशिवाय होणार नाही. जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यानंतर with names of certain institutions, the police, the army, the post office, the bank. याच्या अगोदर देखील आपण the use करू शकतो. त्यानंतर बघा, with unique institutions as concept, he is at the theatre. Unique institution, अतुलनीय ज्याला म्हणतो आपण, विशिष्ट ज्याला म्हणता येईल. He went to the cinema. त्यानंतर with special expressions, in the morning, in the evening, in the afternoon, याच्यासोबत आपण the use करतो. All the same, at the moment, by the way, on the other hand, special expressions आहेत, त्याच्यामध्ये आपण द चा यूज करतो. नॅशनॅलिटीजसाठी यूज करतो. बघा, नॅशनॅलिटीज काय दिलंय? The English, the French, the Japanese, the people of England, France, Japan. त्यानंतर दिलंय बघा पॅरलल कंपॅरिझन, हे महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट. यावर एक्झाम मध्ये प्रश्न येतात. Parallel comparison, the more you read the wiser you become. हे बघा, the more, parallel comparison आहे, the more आणि the wiser. The higher you go the cooler it gets, the higher, the cooler. त्यानंतर विथ हिस्टॉरिकल पिरियड्स बघा, the Renaissance, the French Revolution, the World War Second, the World War First, बरोबर? किंवा the 1857 uprising, 1857चा उठाव. त्याच्या अगोदर देखील आपल्याला इंग्लिशमध्ये काय यूज करायचंय? विथ फॅमिलीज सर्टेन केसेसमध्ये यूज करू शकतो. The Smiths, the Guptas, the Kapoors. किंवा to emphasize uniqueness, he is the Mahatma Gandhi of our generation. आपण इथे प्रॉपर नाऊनच्या अगोदर कुठलंही आर्टिकल यूज करू शकत नाही, परंतु जेव्हा आपण एक रेफरन्स, युनिकनेस आणि एम्फॅसिस द्यायचा असेल त्यावेळेस प्रॉपर नाऊनच्या अगोदर आर्टिकल the वापरू शकतो. He is the Mahatma Gandhi of our generation. She is the star of the show, the star of the show. त्यानंतर बघा, the rich examples आहेत. हे सगळे युसेजेस बघितलेले आहेत आपण आता ए टू पी पर्यंत विथ एक्झाम्पल्स. आता एक्झाम्पल्स सेंटेन्सेस मध्ये काय दिलेत बघा. The rich should help the poor आलाय ग्रुप the rich आणि इथे the poor. James Watt improved the steam engine, invention आलंय, not a single machine, लक्षात घ्या. त्यानंतर she is the most intelligent student in the class, superlative degree. He was the first player, ordinal आलाय.
To score a century. The French are famous for their cuisine. इथे काय आलंय? Nation, language, not a language, that is actually people. Means French people as a nation, not the language. Are म्हटलं इथे, इज म्हटलंय का? नाही. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे इथे एक्झाम्पल्स बघितलेले आहे आर्टिकल the use करण्याचे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण फोकस केलाय आर्टिकल्स कशाला म्हणायचे, आर्टिकलचे वेगवेगळे प्रकार कुठले आणि article the, definite article the कुठल्या कुठल्या ठिकाणी यूज करायचं आहे आणि त्याचे एक्झाम्पल देखील आपण बघितलेले आहे. जेवढी याची प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा युसेज जे आहेत आर्टिकलचे ते करेक्ट येतील. So thank you for watching this video session, students. Thank you.